नमस्ते, आज आपण बनवतोय कांदा पोहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: पोहे, कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं मोहरी, शेंगदाणे, खोबरं, लिंबू, मीठ, हळद. आता आपण पोहे धुवून घेऊया. आता कढई ठेवली गॅसवर, आता तेल टाकून घेते. पोहे आता धुवून घेतले, आता हे जरा सुट्टे करून घेते सुकलेले पोहे. कढईमध्ये आता शेंगदाणे भाजून घेऊया. जिरं मोहरी टाकते. जिरं मोहरी तडतडली, आता कांदा टाकते, मिरची टाकते, कढीपत्ता. परतून घेऊया कांदा. आता कांदा लाल झालाय, आता भाजलेले शेंगदाणे टाकूया, परतूया थोडेसे. हळद आणि मीठ ते टाकूया, चांगलं परतून घेऊ. आता पोहे टाकूया. पोहे आता चांगले मिक्स करून घेऊया. कोथिंबीर टाकते, थोडी साखर टाकते, परत हलवून घेते चांगलं. आता थोडं खोबरं टाकून घेऊया. कोथिंबीर टाकते, लिंबू ठेवते. आता आपले पोहे रेडी आहेत.